वडवळ येथे बैलगाडा शर्यत असल्याने त्या ठिकाणी कलिंगड विक्री करून पोटाला चार पैसे मिळतील या आशेने त्या ठिकाणी कलिंगड विक्री करण्याकरिता गेलेल्या नारंगी येथे राहणाऱ्या अनिता बाळाराम गायकवाड वय वर्षे सेहेचाळीस या महिलेच्या अंगावर बैलगाडी धडकून त्यांच्या डोक्यास आणि चेहऱ्यास गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. तर वडापाव विक्री करणाऱ्या लीलाबाई मोरे यांच्या पायाला मार लागून त्याही जखमी झाल्या आहेत. त्यामुळे विनापरवाना बैलगाडी शर्यतीचे आयोजन करणाऱ्या वडवळमधील आई जानाई महाकाली देवी प्रसन्न शर्यत ग्रुप वडवळ या आयोजकांवर आणि अज्ञात बैलगाडी चालवणाऱ्या चालकावर खालापूर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खालापूर तालुक्यातील वडवळ येथे दिनांक बावीस मार्च रोजी आई जानाई महाकाली देवी प्रसन्न शर्यत ग्रुप वडवळचे आयोजक जगदीश किसन मरागजे, प्रदीप मरागजे, रमेश मरागजे, महेश मरागजे, लक्ष्मण मरागजे हे सर्वजण राहणार वडवळ कुसावडे यांनी माननीय जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांच्याकडून परवानगी न घेता बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे आयोजकांस बैलगाडी शर्यतीचे आयोजन करू नये याबाबत खालापूर पोलीस ठाण्याकडून बावीस मार्च रोजी सी आर पी एकशे एकोणपन्नास प्रमाणे नोटीस देण्यात आलेली असताना देखील दिनांक बावीस मार्च रोजी या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तसेच या ठिकाणी प्रेक्षकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना केली नसल्याचेही उघड झाले आहे. शर्यतीच्या दरम्यान अनिता गायकवाड आणि त्यांचे पती बाळाराम गायकवाड यांनी बैलगाडी शर्यतीच्या ट्रॅकपासून थोड्या अंतरावर कलिंगडाचा स्टॉल लावला होता आणि त्यांच्या शेजारी लीलाबाई राजाराम मोरे राहणार वडवळ धवली यांनी देखील वडापाव विक्रीचा स्टॉल लावला होता. त्यावेळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास एक बैलगाडी ही सुसाट धावत येऊन चालकासह ट्रॅकवरून धावत येऊन अनिता गायकवाड आणि शेजारी वडापाव विक्री करीत असलेल्या लीलाबाई मोरे या दोघींना धडकली. त्यामध्ये अनिता गायकवाड यांच्या डोक्यास आणि चेहऱ्यास गंभीर मार लागला. तसेच लीलाबाई मोरे यांच्या पायास मार लागल्याने तेथे हजर असलेल्या लोकांनी त्या दोघींना उपचाराकरिता तात्काळ खोपोलीमधील नगरपरिषद हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथील डॉक्टरांनी अनिता गायकवाड यांना तपासून मयत घोषित केले आहे. जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेश असताना देखील खालापूर येथील आई जानाई महाकाली देवी प्रसन्न शर्यत ग्रुप वडवळच्या आयोजकांनी विनापरवाना बैलगाडी शर्यतीचे आयोजन केले. तसेच अनोळखी बैलगाडी चालकाने गाडी हयगयीने आणि निष्काळजीपणे चालवल्याने अनिता बाळाराम गायकवाड हिच्या मरणास आणि लीलाबाई राजाराम मोरे राहणार वडवळ धवली तालुका खालापूर यांच्या दुखापतीस कारणीभूत झाले म्हणून अनोळखी बैलगाडी चालक व बैलगाडी शर्यतीचे आयोजक जगदीश मरागजे, प्रदीप मरागजे, रमेश मरागजे, महेश मरागजे, लक्ष्मण मरागजे यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चार, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, एकशे अठ्ठ्याऐंशीसह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीनचे उल्लंघन एकशे पस्तीस प्रमाणे सरकारतर्फे फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या महिलेच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या आयोजकांवर गुन्हा जरी दाखल झाला असला तरी अनिता गायकवाड या गरीब महिलेच्या परिवाराचे काय?
ती आणि तिचे पती घरातील कमावते असून घरात तिचा लहान मुलगा, विधवा सून, तिचे अपत्य अशी सर्वांची जबाबदारी या दोघांवर होती. त्यामुळे या महिलेच्या परिवाराची कधीही न भरून येणारी हानी झाली असून या महिलेच्या परिवारास नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांच्या नातेवाईक आणि ग्रामस्थांकडून केली जाते. तरी सदर घटनेचा अधिक तपास वावोशी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी Pradeep Arote, police sub inspector Vinod Surve, police हवालदार निलेश सोनावणे, तुषार सुतार हे करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.